हिंदवी परिवाराची पन्हाळा पावनखिंड पावसाळी पदभ्रमंती मोहीम 18, 19 आणि 20 जुलै दरम्यान शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवमय वातावरणात पार पडली. मोहिमेची सुरुवात जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेवचा जयघोष करत या जयघोषात वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या वीरतेचे घोषणा देत नरवीर शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. मसाई पठार येथे पन्हाळा ते पावनखिंड ऐतिहासिक घटनेचा पूर्वार्ध शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या वाणीतून सर्व शिवभक्तांना ऐकावयास मिळाले. यंदाच्या पावसाळी पदभ्रमंती मोहिमेत महाराष्ट्रातून जवळपास 550 शिवभक्तांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील साधारण 150 शिवभक्त होते. सोलापूर, पंढरपूर, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, वाशिम, अमरावती, कोल्हापूर, नागपूर, बुलढाणा, नाशिक, ठाणे, बीड याच्यासह राज्यातील अनेक शिवभक्त सहभागी झाले होते. 3 दिवसाच्या कालावधीमध्ये 54 किलोमीटर अंतर पार करायचे होते. त्यामध्ये पहिला मुक्काम खोतवाडी, दुसरा मुक्काम पांढरेपाणी या गावी होता. या प्रवासात डोंगर, जंगले, गुंठा अर्ध्या गुंठ्यात शेती आणि त्यामध्ये प्रामाणिकपणे घाम गाळणारे शेतकरी बांधव, वाड्या वस्त्यावरील शाळामध्ये जाणारे विद्यार्थी आणि त्यांच्या बोलण्यात दिसणारा प्रामाणिकपणा म्हणजे शिवाजी महाराजांचा प्रामाणिक काळ या मातीत आजही दिसत होता. म्हणूनच मोहिमेचा संपूर्ण अनुभव विलक्षण होता, असे सहभागी शिवभक्तांनी सांगितले. राष्ट्रप्रथम वंदे मातरम ह्या ब्रीदवाक्यावर परिवाराची वाटचाल असते. या मोहिमेच्या माध्यमातून शिवविचारांची आठवण होऊन युवक व्यसनमुक्त व्हावेत तसेच राष्ट्रबांधणीचे कार्य करण्यासाठी प्रेरित व्हावेत हा उद्देश आहे. मोहिमेचा उत्तरार्ध पावनखिंड येथे डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या व्याख्यानाने झाला आणि मोहिमेची सांगता झाली. या मोहिमेत राज्यमंत्री बच्चू कडू, आयुष्यमान भारत मिशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष ओमप्रकाश शेटे परिवारासह सहभागी झाले होते. याप्रसंगी डॉक्टर सुप्रज्ञा शेटे, मोहीम सरनौबत संभाजी भोसले, महेश शिंदे, धारेश्वर तोडकरी, अर्चना शिंदे, सोमनाथ शिंदे, तुषार अवताडे, भूषण बापट, दिलीप मेसरे, विजय पोखरकर, ॲडव्होकेट महेश जगताप, परशुराम कोकणे, शंभू लेंगरे, समाधान अवताडे, नितीन सुकरे, सचिन भोसले, दादू कांबळे, संतोष शेटे, अजय भोरे यांनी परिश्रम घेतले. पावनखिंड मराठ्यांच्या रक्ताने माखलेल्या बाजीच्या हुतात्म्याने पावन झालेल्या पावनखिंडीतील मातीने कपाळावर टिळा लावून माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी उपस्थित हिंदवी परिवार सोलापूर जिल्हा प्रमुख म्हणून सोमनाथ शिंदे यांची तर शहर प्रमुख तुषार अवताडे यांची नियुक्ती करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी त्यांचं अभिनंदन केलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.